अहिल्यानगरातील शनि मारुती मंदिरात 56 भोगचा नैवेद्य, महाप्रसादाचं आयोजन. आध्यात्मिक आणि धार्मिक वातावरणात अहिल्यानगर शहरातील माळीवाडा भागातील सुप्रसिद्ध शनि मारुती मंदिरात सालाबादप्रमाणे यंदाही हनुमान भक्तांसाठी एक विशेष धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. माळीवाडा पंचमंडळ देवस्थान ट्रस्टच्या वतीनं येत्या रविवारी 26 तारखेला माळीवाडा भागातील प्राचीन शनि मारुती मंदिरातील वीर हनुमानाला 56 प्रकारच्या विविध पदार्थांचं भव्य नैवेद्य दाखवण्यात येणार आहे. देवस्थानचे उपाध्यक्ष पंडित खरपुडे आणि सचिव अशोक कानडे यांनी यासंबंधी माहिती दिली आहे. त्यांनी सांगितलं की श्री हनुमानाला हा 56 प्रकारच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवण्याची परंपरा अनेक वर्षांपासून चालत आली आहे. दरवर्षी दिवाळी संपल्यानंतर येणाऱ्या पंचमीच्या शुभ मुहूर्तावर हा विशेष नैवेद्य दाखवला जातो. माळीवाडा येथील शनी मारुती मंदिरात या दिनी भाविकांची मोठी गर्दी होते. यावर्षीच्या आयोजनात परंपरेनुसार 56 पदार्थांचा नैवेद्य दाखवल्यानंतर यावर्षीपासून भाविकांसाठी भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. महाप्रसादाच्या माध्यमातून जास्तीत जास्त भाविकांना या धार्मिक उत्सवाचा भाग होता यावा हा यामागचा मुख्य उद्देश आहे. पंचमंडळ देवस्थाननं सर्व हनुमान भक्तांना आणि माळीवाडा परिसरातील नागरिकांना या 56 पदार्थांच्या नैवेद्य दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन केलंय. रविवार दिनांक 26 सायंकाळी 5 ते 7 सामूहिक हनुमान चालिसाचं वाचन करण्यात येईल. त्यानंतर सायंकाळी 7 वाजता नित्यपूजा आणि आरती झाल्यानंतर श्री हनुमानाला 56 पदार्थांचा नैवेद्य दाखवला जाईल. या नैवेद्याचा कार्यक्रम झाल्यानंतर उपस्थित भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात येणार असल्याचं पंचमंडळाच्या वतीनं सांगण्यात आलं.
शुभ दीपावली. माळीवाडा देवस्थान ट्रस्टच्या वतीने यावर्षी आणि गेल्या वर्षीपासून आपण 56 भोगचा कार्यक्रम आयोजित करत असतो. ह्या मंदिरामध्ये गेल्या अनेक 2003 पासून आपण नगर शहरामध्ये हनुमान चालिसाचा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम करत असतो. हे सर्व कार्यक्रम करत असताना आमचे महंत श्री संगमनाथजी महाराज यांच्या आधिपत्याखाली श्री पांडे गुरुजी हे पाहत असतात. शनी मारुती मंदिरामध्ये आणि गेल्या वर्षापासून हा जो उपक्रम चालू आहे त्यामध्ये भरपूर नगरवासियांचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात मिळत असतो. त्या निमित्तानं मागील वर्षापासून या ठिकाणी एक 56 भोग आपल्या शनी मारुती मंदिरामध्ये असावा हा आमचा मानस असल्यामुळं आम्ही या मागील वर्षापासून 56 भोगचा कार्यक्रम इथं या ठिकाणी आयोजित करीत असतो. 56 भोगचा कार्यक्रम करत असताना अनेक भाविकांनी आम्हाला एक सूचना केल्या की आपण एवढा मोठा चांगला कार्यक्रम करीत जर असाल तर आपण ही जी लोकांपर्यंत आपला हा मेसेज पाठवला पाहिजे, म्हणजे आम्हाला एक आपण जे काही काम करत असता आम्हाला त्याचं एक म्हणजे तशी एक माहिती आम्हाला मिळू शकेल. त्याप्रमाणे एक भक्तांनी एक असे सांगितलं गेलं की आपण जर 56 भोग करणार असाल की आम्ही आमच्याकडून एक महाप्रसादाचं आयोजन करणार आहोत, तर त्या तेवढी संधी आम्हाला तुम्ही द्यावी की त्यांनी आपल्याला नम्र विनंती केली. त्याप्रमाणे रविवार दिनांक 26/2025 रोजी शनी मारुती मंदिर माळीवाडा वेस या ठिकाणी खालीलप्रमाणे कार्यक्रम होत आहे.
की आपण रविवार दिनांक 26 10 रोजी आपल्याला सायंकाळी 5 ते 7 पर्यंत हनुमान चालिसाचा पाठ होईल. त्यानंतर 7 ते 7:30 8 पर्यंत आरती नेहमीप्रमाणे होईल आणि त्यानंतर आपण 56 भोगचा जो हा कार्यक्रम आहे, नैवेद्य दाखवून 56 भोग आपण दाखवणार आहोत. हा 56 भोगचा अर्थ आता सर्वांना कल्पना आहे की आपण इस्कॉन मंदिरपासनं किंवा श्रीकृष्णापासनं 56 भोगला अतिशय महत्त्व असं प्राप्त झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने आज आपल्याला अनेक भक्तांनी यामध्ये मदत केलेली आहे. आपलं दुसरं वर्ष आहे आणि ह्या निमित्ताने आपला हा कार्यक्रम होतोय. आमचे इथले जे गुरु महंत आहेत पांडेजी, हे संपूर्ण इथले देखभाल पाहत आहेत. संगमनाथ महाराजांचं त्याच्यावर मार्गदर्शन आहे आणि हा कार्यक्रम अतिशय सुंदर असा साजरा व्हावा म्हणून मी सर्वांना विनंती करतो, सर्व नगरवासियांना विनंती करतो की आपण माळेवाडा वेसी येथील जे प्रसिद्ध शनी मारुती मंदिर म्हणतो आपण, ते मंदिरामध्ये आपण यावं आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही मी देवस्थान ट्रस्टतर्फे विनंती करतो. जय हनुमान, जय मारुती, जय बजरंग, जय श्रीराम.